प्राण्यांचे बरेच फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालताना दिसतात. अशा व्हिडिओंना नेटकऱ्यांची नेहमीच पसंती असते. सोशल मीडियावर प्राण्यांची संबंधित तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही व्हिडिओ मजेदार असतात. यामुळे आणखीन एका व्हिडिओची भर पडली आहे. वाघ, सिंह, बिबट्या या प्राण्यांच्या ताकदीचा अंदाज आपल्याला आहेच. खतरनाक प्राण्यांसमोर छोट्या किंवा साध्या प्राण्यांचा टिकाव लागत नाही. आजवर तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये वाघ, बिबट्या, सिंह या हिंस्त्र प्राण्यांना इतर प्राण्यांची शिकार करताना पाहिलं असेल. हे प्राणी आपली भूक भागवण्यासाठी इतर प्राण्यांच्या कळपावरही हल्ला करतात. या हिंस्त्र प्राण्यांमध्ये ज्याप्रमाणे आपली भूक भागवणं गरजेचं असतं, त्याचप्रमाणे ज्या प्राण्यांना जीव धोक्यात असतो त्यालाही आपला जीव वाचावा असे वाटतं. त्यामुळे तो देखील जीवाच्या आकांताने शिकार होण्यापासून वाचवण्यासाठी पळत असतो. अनेकदा त्यांची ही धाव यशस्वी होते तर अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. दरम्यान आता असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, ज्यात एक बैलावर हल्ला करताना वाघ दिसतो. या लढाईत शेवटी कोण जिंकलं ते पहाच. जंगलाचा राजा वाघ, ज्याला जंगलातील प्रत्येक प्राणी घाबरतो, हे लहानपणापासून आपण ऐकत आलो आहेत. वाघाच्या तावडीत एखादा एकदा सापडला की मग पुन्हा सुटका नाही. त्यामुळे वाघाच्या नादाला कोणी लागत नाही. वाघाच्या तावडीत एक रेडा सापडला आणि सुरू झाली लढाई. मध्य प्रदेशातील पन्ना येथील एका उद्यानात ही लढाई घटना घडली. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वाघ आणि बैलामध्ये युद्ध सुरू आहे. यावेळी दोघेही स्वतःची संपूर्ण ताकद लावत आहे. स्वतः जीव वाचवण्यासाठी तर दुसरा समोरचा जीव घेण्यासाठी. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वाघ शिकार केल्यानंतर बैलाला ओढवले असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. सुरुवातीला बैल वाघाला पकडत त्यावर नियंत्रण मिळवण्याचा आणि त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करतो, पण क्षणातच हे संपूर्ण दृश्य बदलते. वाघ व बैलावर भारी पडतो. तो बैलाच्या मानेवर चावा घेतो आणि क्षणातच त्याला मारून टाकतो. व्हिडिओच्या शेवटी आपल्याला वाघ बैलाचे शरीर खेचून नेत असल्याचे दिसत आहे. घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.